नमस्कार. मनोरंजन विश्वासाठी एका पाठोपाठ एक अशा धक्कादायक आणि दुःखद बातम्या समोर येत आहेत. मराठी सिनेसृष्टी आणि नाट्यसृष्टीला चटका लावणारी आणखी एक घटना समोर आलेली आहे. एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे कर्करोगासारख्या गंभीर आजाराने मृत्यू झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती मराठी अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सही रे सही फेम अभिनेत्री गीतांजली कांबळी यांचे कर्करोगासारख्या गंभीर आजाराने दुःखद निधन झाले आहे. त्यांनी मुंबईमध्ये अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही काळापासून त्या कर्करोगाशी झुंज देत होत्या. मात्र शनिवारी अखेर त्यांची मृत्यूशी सुरू असलेली ही झुंज अपयशी ठरली. वस्त्रहरण या नाटकातील त्यांच्या भूमिकेला प्रेक्षकांची विशेष पसंती मिळाली होती. गलगले निघाले, टाटा बिर्ला, बकुळा नामदेव घोटाळे यांसारख्या चित्रपटात त्यांनी दमदार भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्या अशा मृत्यूच्या बातमीने मराठी सृष्टीची मोठी हानी झाली. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.